हातावरच्या चपात्या करायला सासूबाई
सासूबाईंनी शिकवलं ना. आमच्या सासूबाई करत होत्या पहिल्या, आमच्या सासूबाई करत होत्या, मग सासूबाईचं मी शिकले. आताच्या मुली शिकायला नको म्हणत्यात, शिकायला नको ना आतबायला नको.
झाली पहिली चपाती.
आमची सासूबाई करायच्या पहिल्या, सासूबाईंनी केल्यावर मग मी शिकले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी शिकल्यावर आता कोणाला येत नाही, सुनांना मुलींना. मग आता ना मी आज हातावरच्या चपात्या करते. आमच्या सासूबाई करायच्या, मग सासूबाईचं बघून बघून रसामध्ये खायचो आम्ही. मग सासूबाईचं बघून बघून मला शिकवलं, मग सासूबाईचं मी शिकले. मग आता त्याला आता गहू चांगले लागते त्याला, मग त्याला चांगले बारीक गहू चांगले दळून जातेवरच्या गिरणीवर, मग त्याला पीठ चाळून घ्यायचं, मग मळून घ्यायचं, मग पाणी लावू लावू त्याला पातळ करायचं, जास्त मेहनत लावायची, पातळ करायचं पीठ. आणि पातळ केल्यावर पीठ भिजाय ठेवायचं.
किती किलोचं पीठ आहे हे? समोर बघून म्हणा.
एक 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 दीड किलोचं पीठ आहे हे, दीड किलोचं पीठ आहे.
हा,
मग त्याला
आणि ह्याच्यामध्ये किती किती होतील चपात्या?
आता होते न त्या एकावर एक करावं लागते, त्या चवड करावं लागते. एकावर एक सहा सात आठ, एकावर एक एकावर एक असत्यात, मग ते बरेच चवडी होते न एकावर एक.
तर आता कधी चालू करणार आहे तुम्ही? किती वेळ लागणार आता हे? ह्याच्यानंतर काय करायचंय?
आता तवा ठेवायचा, तवा ठेवल्यावर मग झालं, मग सुरूच करायचं झोडायला हातावर करायचं, एकावर एक एकावर एक अशा हातावर करायच्या,
तवा तर ठेवलाय. हातावरच्या चपात्या
हातावरच्या चपात्या.
हे कशासोबत खाणार?
असं. हा
कशासोबत खाणार?
ते आता पनीरची भाजी सोबत आता रस खावा लागत आहे, पण आता
हा, कशा कशासोबत खाता येतात ते सांगा.
हे हे म मटणासोबत बी खायला येते.
हा, व्हेज सोबत, नॉन व्हेज सोबत खायला जमतात.
हा, बोंब बोंबलाची भाजी असं काही पण नॉनव्हेज सोबत बी येतं, पनीरची भाजी परत.
तुम्ही पण करून बघा हातावरच्या चपात्या.
हा, तुम्ही पण करून बघा.
तर आता चालू झालेल्या आहेत हातावरच्या चपात्या. हाताला तेल लावून घेतात ते. तर अशी असते स्टार्टिंगची प्रोसेस. तर आता बघू शकता हातावरच्या चपात्या. तर आता तवा तापायला ठेवलेला आहे.
नातवंड मुलं म्हणते, आई कर आजी हातावरच्या चपात्या आम्हाला. रस केल्यावर त्यांना लक्षात येतं. मग आता होत नाही जास्त करून, पण आता करते. नातू जावाई म्हणते आम्हाला आता रस करतोय आजी, तुम्ही या. मग त्याच्यासोबत खायच्या चपात्या खाते. मग आता करते सुरुवात.
तुम्ही तुम्हाला कोणी शिकवलं हाता? तर ह्या बिगर लाटता चपात्या केल्या जा करतात, त्याच्यामुळे ह्याला म्हणतात हातावरच्या चपात्या. हा, एकावर एकच टाकावे लागते. त्याला भरपूर तेल लावायचं.
भरपूर तेल लावायचं त्याला, हाताला पण तेल लावायचं भरपूर, मुंड्यांना पण करताना तेल लावायचं भरपूर असं.
आता खूप दिवस झाले ना,
खूप दिवस झाले आता सुधरत नाही, त्याच्यामुळं चिकटत येत हाताला. आता पहिल्यावानी गहू नाही तिथं बरोबर, त्याला पीठ व्यवस्थित लागतं, गहू पण लागतं व्यवस्थित.
कसले गहू लागतात?
बारीक बारीक गहू लागते, लई मोठे नाही लागत, असे मऊ मऊ पिठल्यासारखं लागत आहे. कमी करते असं थोडं, लईच कमी केलं.
ते लय जास्त चालतं गॅस.
आता गॅसवर पहिल्या चुलीवर करायचो, मग समजत होतं किती जाळ घालायचं, किती मेहनत करायची, काय करायचं. आता ही गॅसचं समजत नाही, लई दिवसातून केल्यावर असं होतं. कसं कळा ना, लई चपात्या भारी येतात. पण आता काय करा.
तर बघू शकता सासूबाईंनी केलेल्या आहेत हातावरच्या चपात्या.